नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. हे पहा, मस्त असं ग्रीटिंग कार्ड तयार आहे हॅपी टीचर्स डेचं आणि आज आम्ही आलो आहे अगस्त्यच्या स्कूलमध्ये.
आज Teachers day है, तो टीचर्स ने आपके लिए what potter does?
अगं, विश तरी कर, विश कर ना.
Thank you, Sejal. Happy Teachers Day, Shweta ma'am. Thanks, ma'am. This is greeting card from Sejal. Thank you so much, Sejal.
ऐकलीत ना तुम्ही मुलांची प्रेयर किती छान होती. त्यानंतर जनगणमन म्हणजेच राष्ट्रगीत झालं आणि इथे पहा कुंभार आलेले आहेत. सो आज टीचर्सनी खूप छान असं गिफ्ट दिलं मुलांना आणि त्यांना काहीतरी अजून नवीन शिकवण्यासाठी हे दादा बोलवले होते. मस्त असे सगळ्यांनी पॉट बनवायचे होते आणि गणपती बाप्पासुद्धा. सो पाहूयात आपण. आज आहे 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. ते म्हणतात ना, गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. आयुष्याच्या प्रत्येक वळणा कसं चालावं याचा धडा देणाऱ्या शिक्षकरूपी देवमाणसांना शतश नमन. आपले गुरु, आपले शिक्षक आपल्याला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतात. पहा तर आज अगस्त्याच्या टीचर्सने मुलांना आज कुंभाराकडून हे माती, ही छोटी छोटी खेळणी खेळायला बनवायला शिकवली, प्लस गणपतीही बनवायला शिकवला. खरंच खूप छान वाटलं हे सगळं पाहून. इथे पहा, फायनली बर्फीचा नंबर आलेला आहे आणि तिने हे पॉट बनवायला ह्या दादांना मदत केली. त्यानंतर हे पॉट काढायसाठी ह्यांनी हे कटरसारखं छोटंसं वापरलं. सो ते काढताना फक्त बर्फीचा हात साईडला घेतला आणि हे पहा, फायनली तिचं पॉट रेडी आहे. सो तिलाही खूप छान वाटलं हे पॉट हातात घेताना. आणि त्यानंतर अगस्त्यचा नंबर लागला आणि त्यानंतर हे बघा, सगळ्या छोट्या छोट्या मुलांनी त्यांच्या कोवळ्या कोवळ्या हातांनी हे पॉट बनवायला म्हणजेच हेल्प केलेली आहे. सो खरं पॉट तर दादांनीच बनवलं, पण याहून मोठी गोष्ट नाही खरंच, कारण या छोट्या छोट्या कोवळ्या हातांना असे मातीचे घडे बनवण्याचं सौभाग्य आत्ताच या वयात मिळालं आणि तेही या गुरूंमुळे. सो खरंच खूपच थँकफुल आहे आम्ही त्यांचे, कारण ते मुलांना काही अशा नवीन नवीन गोष्टी शिकवत राहतात स्वतःच्या मार्गदर्शनाखाली. हे पहा, आणि प्लस पॅरेंट्सलासुद्धा त्याच्यात इन्वॉल्व करून घेतलं. हे सगळ्या छोट्या छोट्या मुलांनी आपापले ह्या पॉटसोबत एक एक छान छान सेल्फीज काढले आणि मुलांचं झाल्यानंतर पॅरेंट्सलाही त्यांच्यासोबतच हा असा पॉट मेकिंग. सो हे बघा, ह्या ताईंनीसुद्धा इथे बनवलं आहे. आणि त्यानंतर आम्ही लगेचच गणपती बनवण्यासाठी दुसऱ्या रूममध्ये गेलो. तिथेही एक दादा गणपती बनवायला आम्हाला हेल्प करत होते. सो सगळ्यात आधी त्यांनी आम्हाला पाणी आणि न्यूजपेपर दिले, जिथे आम्हाला गणपती बनवायचे होते, आणि पाणी हात ओला करण्यासाठी थोडाफार. आणि हे बघा, हे दादांनी सगळ्यांना एक एक गोळा दिला मातीचा. सो भरपूर माती आणली होती त्यांनी आणि ह्या ताईंनी खूप छान गणपती बनवला. आणि त्यानंतर हा सोफा बनवला. सो त्याच्यावर त्यांनी गणपती विराजमान केले. आणि इथे बघा सगळेजण बनवतात. इथे बघा माझ्या दोन बाजूला दोघं लेकरं बसलेले आहेत. आणि त्यानंतर हे पहा, आम्ही मस्त असे गणपतीसुद्धा बनवले बऱ्यापैकी. आणि त्यानंतर हा आहे गणपती बाप्पांचं फायनल लुक. हे पहा, हे छोटंसं घर, हा आहे मी बनवलेला गणपती बाप्पा. त्यानंतर हा अगस्त्यचा आणि सगळ्यात लास्ट हा बर्फीचा. सो बर्फीने मुकुट नव्हतं बनवलं. पहा ती काय म्हणतीये.
ये रंगोली, ये लड्डू, ये पट, ये बी पट, ये गणपती.
किती छान सांगितलं ना तिने, लाडू मोदक सगळं काही बनवलं होतं. आणि हे बघा इथे हा गणपती खूप छान दिसतोय. ह्याला अजून डिझाईन केलं अजून छान दिसेल. आणि हा गणपतीसुद्धा मला खूप आवडला, एका ताईंनी बनवला होता. त्यानंतर बर्फी अगस्त्यांनी सगळ्या टीचर्सला विश केलं.
बाय. त्याला मी 12चा टायमिंग सांगितलं होता, त्यांनी घाई केला बाबा. मी पण येते, चला.
अजून एक सुंदर गणपती बाप्पा. त्यानंतर मी तात्यांना फोन केला आणि आम्ही आमचं हे सर्व साहित्य गणपती बाप्पा वगैरे घेऊन निघालो घरी. तात्यांना मी एक ताट आणायला लावलं होतं आणि त्याच्यामध्ये न्यूजपेपरवरती हे सर्व साहित्य ठेवलं, म्हणजे मग गणपती बाप्पा घर वगैरे काय पॉट वगैरे सगळं बनवलेलं. आणि आम्ही आता घरी आलो. घरी आल्यानंतर घरातल्यांची म्हणजे आई, तात्या आणि अहोंची रिॲक्शन पाहूया आपण. सो चला. हा कोणता आहे तात्या?
हे ते ना.
<laughs> काय आहे ते?
माझे लॅम्प लॅम्प
काय बनवलंय? काय बनवलंय अगस्त्य?
हत्तीची सोंड.
आतीशी सोड नाही, टायगरच्या हाते.
अयो.
अयो.
बाकीचा टायगर कुठे गेला बघा?
काय
आणि एक ही आहे ना, ही दादाचा गणपती.
बाकीचा टायगर कुठे गेला?
बरोबर. त्या दोघांमध्ये आईचा कोणाचा आणि माझा कोणाचा सांगा.
माझा दादा हुशारच ठेवलाय सगळ्यात भारी.
हे बेस एक नंबर झालाय म्हणले, तुझाच असणार ना.
<laughs>
कोणता आहे हो? ही तुझा आहे ना?
हा.
अरे लय भारी.
ए, हा, लय भारी
अरे थांब.
ए
अगस्त्य, राहू दे.
अगस्त्यनी स्वतः बनवलंय सगळं, कान बिन
बर्फी थांब. नाही
बघ
सगळं.
नको हलू, राहू दे.
माझ्या दादाचा किती भारी दिसतोय.
हो.
राहू दे अगस्त्य, हलू बर्फी हलू नको.
ए दीदी थांब ना,
दादाचा बी भारी.
अरे आणि चिपकू.
त्याला पाण्याने ओलं करून चिटकव दीदी.
ए ते कान तुटला.
एकच नंबर झालाय.
दादाचा एकच नंबर
डॅडी, हे बघा, हे पण मी बनवलंय
चल.
झालाय.
ए दादा, तो खरं कोण
लड्डू.
गुटुर गुम
बनवलाय?
हा.
गुटुर गुम.
हा, हे कान त्यानेच बनवले, सोंड
ह्यानी बघा, उगाच माती आणली.
दाद्या ए ए दादा, दादा गुटुर गुम गुटुर
त्यानेच, मुकुट तर त्यानेच बनवलं. मी तर अजिबात हात नाही लावला.
हे बघा माझं
गुम.
हा हा.
हॅट कशी कलर केली आहे इथं.
अरे वा, डिझाईन केली ना.
हाय हाय, थांब, कलरिंग करू आपण, थांब. आणि ही गाडगी
लय हुशार आहे रे.
स्माईल.
गाडगी कुछ किसने की है? ये गाडग.
ही रांगोळी बर्फीनी बनवली, ते त्यांना बनवून घेतलं त्यांच्याकडून, पण
हे कोणी केलं हे?
हा, एका दुसऱ्या काकांनी दिलंय आम्हाला
घाई लागली होती त्याला लय.
मोठं तरी पाणी भरता येईल असं बरं करायचं.
बनवून.
काय?
हे बर्फी आता कशाला मारते का?
सगळ्या छोट्या मुलांना शिकवलं करायचं.
ए कशाला काय
हे घरी बनवायसाठी माझं आहे ते.
तुमचं तुमचं म्हणजे
त्याच्यावर पडशील सगळं.
ते माझं आहे. ओय, तुझं हे आहे.
किती छान आहे ना
हे हाताने बनवलंय का बाकीचं?
ते माझं आहे. नाही, माझं
हा.
मिशन आणलं.
आणि मी त्याच्या खाली पण एक गोल पाडून तुझं करल.
ए दादा, तू ह्याच्यातून पाणी पिणार?
आणि ही काय आहे?
हे पाणी पिणार?
ही बारकुशी गाजर
हा,
ते बनवायचं कसं ते शिकवलं त्यांना, म्हणजे एवढं.
दीदीचं ते बालकुश. हे दीदीचं आहे, हे दीदीचं.
आणि ती बी बनवले.
हा हा. सो अशा प्रकारे आजची ही सुंदर सकाळ गणपती बाप्पांसोबत आम्ही स्पेंड केलेली आहे. आणि हे पहा, मी सुद्धा हा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम घेतला आहे. पहिल्यांदाच गणपती बनवला, पॉट मेकिंगचं पाहिलं. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत.